यंदाच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल राहुल गांधींसाठी खूपच अनुकूल लागलाय. दोन हजार चोवीसच्या या लोकसभा निवडणुकीसाठी राहुल गांधींनी दोन मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला. एक उत्तर प्रदेशच्या रायबरेलीमधून तर दुसरा केरळच्या वायनाडमधून. दोन्ही ठिकाणून साधारणतः तीन लाखाच्या मार्जिननी त्यांचा दणदणीत विजय झालाय. मात्र आता कायद्यानुसार निकालानंतर चौदा दिवसांच्या आत त्यांना एक जागा रिकामी करावी लागणार आहे आणि तिथे पोटनिवडणूक लागेल. ते केरळमधल्या वायनाड मतदारसंघाचा राजीनामा देणार असून फक्त रायबरेलीचे खासदार राहतील असा निर्णय पक्ष सहमतीने त्यांनी घेतलाय. तर वायनाडमधनं होणाऱ्या पोटनिवडणुकीसाठी प्रियांका गांधींचं नाव पक्षाने पुढे केलंय. सोमवारी काँग्रेसच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. ही बातमी अनेक कारणांनी महत्त्वाची आहे. आजवर भावासाठी सगळीकडे प्रचारात दिसणारी, सगळीकडे धावून जाणारी पाठराखी बहीण पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरताना दिसेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रियांका गांधींची ही पहिली निवडणूक त्यांच्यासाठी, पक्षासाठी कशी असेल? केरळमधली समीकरणं तशीच राहणार की बदलणार? प्रियंका गांधींच्या डेब्यू मागे काँग्रेसची नेमकी काय रणनीती असू शकते, सगळं समजून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रसिका नानल आणि तुम्ही पाहताय LagavBatti. आताच्या बातमीकडे जाण्याआधी या मतदारसंघाचा इतिहास थोडक्यात समजून घेऊ. रायबरेली हा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. सुरुवातीपासून इथे काँग्रेसचंच वर्चस्व आहे. एकोणीसशे बावन्न पासून उत्तर प्रदेशच्या रायबरेलीचा हा मतदारसंघ गांधी घराण्याकडे आहे. फिरोज गांधींपासून हा मतदारसंघ काँग्रेसकडे टिकून राहिलाय. जवळपास दोन टर्म फिरोज गांधी, तीन टर्म इंदिरा गांधी तर सलग पाच टर्म सोनिया गांधींनी हा मतदारसंघ आपल्याकडे राखून ठेवलाय. मात्र या निवडणुकीत सोनिया गांधी उमेदवार म्हणून उभ्या राहणार नसल्याचं काँग्रेसकडून सांगितलं गेलं. केरळची निवडणूक झाल्यावर राहुल गांधींनी रायबरेलीतून सुद्धा अर्ज भरणार असल्याचं स्पष्ट केलं आणि राहुल गांधींना दोन्ही मतदारसंघातून विजय मिळाला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत राहुल गांधी तेविसावे असे उमेदवार ठरले, ज्यांनी दोन मतदारसंघातनं निवडणूक लढवली. त्यावेळी राहुल गांधी वायनाड आणि अमेठीतून उभे राहिलेले, मात्र अमेठीत त्यांचा पराभव झाला. आताच्या निवडणुकीत दोन्ही ठिकाणून जिंकल्यानंतर राहुल गांधींनी रायबरेलीचा मतदारसंघ नेमका का निवडला हा प्रश्न डोक्यात आला तर त्याचं उत्तर सोपं आहे. रायबरेली हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. आतापर्यंत वीस पैकी सतरा लोकसभा निवडणुकीत काँग्रेसकडे हा मतदारसंघ टिकून राहिलाय. उत्तर प्रदेशच्या दोन्ही जागा स्वतःकडे राखण्यात काँग्रेसला यश आलंय. दोन हजार एकोणीस मध्ये अमेठी मतदारसंघ भाजपच्या स्मृती इराणी यांनी जिंकून दबदबा तयार केला होता. मात्र यावेळी वातावरण त्यांच्या विरोधात असल्याने काँग्रेसचे के एल शर्मा यांनी अमेठी सुद्धा काँग्रेसकडे खेचून आणण्यात यश आलंय. उत्तर प्रदेशात सतरा पैकी सहा जागा जिंकण्यात काँग्रेसला यश आल्याने थोडक्यात उत्तर प्रदेशचा पाया हा काँग्रेससाठी पुन्हा एकदा मजबूत होताना दिसतोय आणि तो कोणत्याही परिस्थितीत राखण्यासाठी राहुल गांधींनी रायबरेली स्वतःकडे ठेवण्याचा निर्णय घेतलाय. पुढचा मुद्दा आहे स्वतः प्रियंका गांधी. त्यांचा हा इलेक्शन डेब्यू असल्याने त्यांची जमेची बाजू आणि त्यांच्यासमोर असलेली आव्हानं दोन्ही समजून घेणं महत्त्वाचं आहे. आता प्रियंका गांधींना राजकारणात सक्रिय करायचा काँग्रेसचा प्लॅन कशासाठी आहे, तर काँग्रेस त्यांचं मिशन साऊथ हे प्रियंका गांधींचा चेहरा देऊन सफल करू शकतं.
प्रियंका गांधींनी अनेकदा वायनाड दौरा केल्यानं त्यांचा लोकांशी कनेक्ट आहे, त्यांचा चेहरा ओळखीचा आहे. या गोष्टींचा काँग्रेसला फायदा होऊ शकतो, या गोष्टी त्यांच्या पथ्यावर पडू शकतात. उत्तरेत भाजपचं वर्चस्व आहे, पण दक्षिण भारतात काँग्रेसचा दबदबा आहे. कर्नाटक, तेलंगणामध्ये सरकार आहे, तीन राज्यात स्ट्रॉंग होल्ड आहे, तो कायम ठेवायला प्रियंका गांधींचा मास अपीलिंग चेहरा कामी येऊ शकतो. प्रियंका गांधी नव्याण्णव सालापासून राजकारणात सक्रिय आहेत. थेट उमेदवार म्हणून नाही, पण पक्षात मध्यस्थी करणारी, भावाची तारणहार असलेली आणि कोणत्याही संकटात खंबीरपणे पक्षाच्या पाठीशी उभी राहणारी ढाल म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. वडील राजीव गांधींच्या मृत्यूनंतर प्रियंका गांधी हा काँग्रेसचा चेहरा असतील अशी चर्चा होती, मात्र त्यांचा भाऊ राहुल गांधी यांनी सगळी सूत्र आपल्या हातात घेतली. सध्या विरोधकांकडून काँग्रेसकडे प्रभावी नेतृत्व नाही अशी टीका केली जाते. याच काळात प्रियांका गांधींचा चेहरा पुन्हा एकदा समोर येऊ शकतो. त्यांना थेट राजकारणात एंट्री देण्यासाठी वायनाडचा पर्याय सोयीस्कर आहे. वायनाडची जागा तशी सुरक्षित आहे. तिथे प्रियांका गांधींचा विजय झाला तर एकाच वेळी गांधी घराण्याचे तीन सदस्य संसदेत बघायला मिळतील आणि उत्तर आणि दक्षिण दोन्ही राज्यात काँग्रेसचे दोन मोठे चेहरे दिसतील. वायनाड ही जागा तीन राज्यांना लागून असल्याने दक्षिणेत काँग्रेसचं बळकटीकरण करण्यासाठी प्रियंका गांधींचा चेहरा उपयोगी पडेल. आता त्यांच्यासमोर आव्हानाची संख्या कमी नाहीये. वायनाडच्या पोटनिवडणुकीमुळे इंडिया आघाडीतला अंतर्गत वाद पुन्हा समोर आलाय. वायनाडमधून प्रियांका गांधींच्या विरोधात भाकपचं मोठं आव्हान आहे. खरं तर वायनाडमध्ये राहुल गांधींच्या विरोधात लढलेला भाकप पक्ष हा इंडिया आघाडीचाच एक भाग आहे. भाकपच्या केरळ युनिटचे राज्य सचिव बिनय विश्वम यांनी असं सांगितलं की काँग्रेसच्या विरोधात असलेली मतं भाजपकडे जाऊ नयेत यासाठी त्यांचा उमेदवार ते देणार आहेत. तसंच प्रियांकाच्या उमेदवारीबाबत विचारलं असता विश्वम यांनी सांगितलं की इंडिया आघाडीचा उद्देश हा भाजप आणि संघाच्या धोरणांचा विरोध करणं हाय. काँग्रेसला हे माहीत असतं तर त्यांनी केरळमध्ये राहुल गांधींसारखा मोठा चेहरा उभाच केला नसता. आर एस एस भाजपचा बालेकिल्ला असलेल्या उत्तर भारतात त्यांची ही स्पर्धा व्हायला हवी होती. केरळमधल्या काँग्रेस नेत्यांच्या दबावाखाली राहून राहुल गांधी यांना उतरवण्यात आलं. यांनी वायनाडची जागा काँग्रेस सोडत असेल तर राहुल गांधींसारखा नेता दक्षिणेत आणायची गरजच नव्हती असं सांगितलं. ते सोडून काँग्रेसने राहुल गांधींसाठी सुरक्षित जागा मिळवायचा प्रयत्न केला आणि तिथेच त्यांची चूक झाली असंही ते म्हणाले. तर भाजपकडून सुद्धा राहुल गांधींनी वायनाडचा मतदारसंघ बॅकअप म्हणून ठेवला असं नॅरेटिव्ह सेट केलं जात आहे. जर राहुल गांधींना वायनाड आपला परिवार वाटत असता तर त्यांनी ही जागा सोडलीच नसती. आता इथून प्रियांका गांधींना उभं करून काँग्रेस पुन्हा एकदा घराणेशाही करतंय अशा पद्धतीचं नॅरेटिव्ह केरळमध्ये भाजपकडून सेट करण्याचा प्रयत्न केला जातोय. तर दुसरीकडे भाकपा कोणाला उमेदवारी देणार याकडे लक्ष लागले. भाकपाच्या ज्येष्ठ नेत्या ॲनी राजा यांनी नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत वायनाड मतदारसंघातनं राहुल यांच्या विरोधात निवडणूक लढवली. राहुल यांनी त्यांचा तीन लाख चौसष्ट हजार मतांनी पराभव केला. त्यावेळी सीपीआय ॲनी राजा यांना मैदानात उतरवणार की प्रियांका यांच्या विरोधात कुठला दुसरा चेहरा दिला जाणार हे आता पाहावं लागेल. प्रियांका गांधींमध्ये इंदिरा गांधींची झलक जाणवते असं वारंवार म्हटलं जातं आणि हा त्यांचा एक स्ट्रॉंग पॉईंट ठरू शकतो. काँग्रेसमधला एक मोठा प्रभावी महिला चेहरा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आणि ते नाव महत्त्वाचं आहे. आजवर पक्षाचे अनेक कॅम्पेन, उत्तर प्रदेशात काँग्रेसचा प्रभाव वाढवणं यात त्यांची मोठी भूमिका आहे.
आजवर उत्तर प्रदेशात महिला सबलीकरणासाठी त्यांनी बरंच काम केलंय. लडकी हूं लढ सकती हूं यासारखा उपक्रम सुरू केला. एवढी वर्ष राजकारणापासून अलिप्त राहिल्यानंतर त्यांचं नेतृत्व काँग्रेसला नवीन उंची गाठून देऊ शकतं का हे आता बघावं लागेल. आणि इंदिरा गांधींची नात त्यांच्याच पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर स्वतःला नेऊ शकते का हेही बघणं महत्त्वाचं असेल. त्यामुळे राहुल गांधींच्या जागी आता प्रियंका गांधी पोटनिवडणूक लढवणार अशी घोषणा काँग्रेसकडून केलेली आहे. त्यांचा या निवडणुकीतला परफॉर्मन्स त्यांची राजकीय कारकीर्द ठरवू शकतो आणि त्याला वळणही देऊ शकतो. आता दोन हजार चोवीसच्या वायनाड जागेची ही पोटनिवडणूक किती इंटरेस्टिंग होते, प्रियंका गांधी ज्या आजवर भावाची ढाल म्हणून उभ्या राहत होत्या त्या निवडणुकीत कसं परफॉर्म करतात हे सगळं बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकारणातल्या अनेक बातम्यांसाठी LagavBattiला सबस्क्राईब करा.